टाइमच नाही मोठं बायको गाड्या बनवून
फोन आला
एकजूट झाली.
तुमचा, फोन आला.
पैसे बंद काय? नाही नाही, एखादं येऊ दे घरी उद्या बोलू आपण. हॅलो, इथं रोडवर नंतर मग नाही, मग तुम्ही आल्यावर मोजू आपण एक दिवस.
हा.
तुम्ही आल्यावर
कोणा सांगू का?
उद्या परवा
आणि मला जायचं गावाला.
तुम्ही बाहेर गावाला जायचं म्हणताय. हो ना, मग इथं गाड्या लागत नाही, गाड्या चालताय ना.
गाड्या कवा लागते आणि
हो ना.
आता
आता किती वाजले?
बारा वाजता.
पाय तो बाहेर. हा हा,
नमस्कार ताई, नमस्कार.
गरज आहे गणेशची, काय अडचण नाही, गणेश आहे, गणेश आहे.
ग हो, आणला गॉगल.
बरं, गणेश आराम कर म्हणा, बाराची गाडी लावली.
नक्की बस सांगा, पण एवढं सांगा.
हा, तू आराम कर थोडा.
ताई, भरपूर दिवसापासून आहे गॉगल, पण मला लाज वाटते ती गॉगल लावायची, त्याच्यामुळे पॉईंट गेला पाहिजे चष्मेचा.
गावं झाले तीस चाळीस आपल्याला. तर काल तीन साईडचे गाऊन चार गाड्या भरून टाकल्या. वरती तीस चाळीस गाड्या आहे ना.
हो ताई, मग रोडवरच आहे ना आपलं हे घर, हे बघा, मेन रोडवरच असल्यामुळं. सतीश दादा नमस्कार.
चाबी उठली काकू
नाही रे बाळा.
नाही काकीन चाबी उठले
हा हा, आजीला आवाज देऊन पाय बरं. अरे तिथं असेल ना रांधत मग तिथं.
नाही सांगेल मी तिथं. आहे ना.
आहे. अरे बरोबर आहे, मग मी कपडे धुवायला जायला होती तेव्हा दिली असेल त्याच जवळ. सतीश दादा, मी आहे बुलढाण्याहून. आपण कुठून आहात? लाईव्हवर आपलं स्वागत आहे. आणि ताई, काय चाललंय आणखी? ताई, डोक्याच्या त्रासामुळे लावावं लागू राहिला, नाही तर खूप असं ओझ झाल्यासारखं होतंय त्याचं. बोला रे दादा, नो सहा जण आहेत तुम्ही लाईव्हला. नमस्कार निशाताई, लाईव्हवर स्वागत आहे. आणि प्लीज कमेंट मराठीतून टाका, इंग्लिश मधून जमत नाही जमत, त्याच्यामुळे कमेंट मराठीतून टाका. आणि लाईव्हवर स्वागत आहे पुन्हा एकदा. नेहा, सॉरी. बोला अर्चना ताई, गेलात का? सतीश दादा. आणि ज्यांचे ज्यांचे चॅनल आहे त्यांनी माझ्या चॅनलवर कमेंट करा, म्हणजे मी पण आहे. हो, काय चाललेत काम? आवरलेत का कांदे वगैरे? हो गणेश दादा, जेवण झालंय. उपवास आहे आज.
साबुदाणा खिचडी. जेवण झालं का? हो गंगाधर दादा, जेवण झालं.
गाड्या आहेत ना रे.
संजीवनी ताई नमस्कार, लाईक डन, धन्यवाद.
ए, या बाय. ए, सुनीता. तिथे लावा
संजीवनी ताई आज घरीच आहे का? ड्युटीवर नाही गेले का?
आपण लाव पुढं मोटरसायकल काढा.
हो, अजून आज पेरायचा आहे कांदा. हो का गंगाधर दादा, चष्मा घेतला का? हो. सा संग्राम दादा हाय, ऑफिसमध्ये आहे ताई. हो का? जेवण वगैरे झालं का मग? जेवण वगैरे झालं का संजीवनी ताई? माझ्या मोबाईलचा खूप प्रॉब्लेम झालाय ताई, की त्याच्यावरून ना कमेंटच नाही होऊन राहिल्या बघा. फक्त लाईव्हला आलं ना तर लाईव्हला केले जातात कमेंट. नमस्कार नमस्कार दादा. नाही अजून नाही ताई. नाही का? उपवास नाहीये का गुरुवार? लाईक डन केले, धन्यवाद. ताई सिम माझे असंच झालं ताई. हो ना, काय प्रॉब्लेम झाला काही कळून नाही राहिलंय. लाईक केलं ताईनी. हो आलं, एक नंबर आला. कमेंट बॉक्स येतच नाही, लाईक येतं फक्त. हो तसंच होऊन राहिलंय. मग आता मला वाटले माझ्या मोबाईलचंच झालं पण तसं. चला अकरा ताई झाला आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा पटापट. नाही बरेच जणांचे असंच झालं आहे. काय माहित नेमकं काहीतरी नेमकं नवीन प्रॉब्लेम काय आहे काय नाही, आपल्याला काही त्यातलं एवढं कळत नाही. वॉच टाइम झाला नाही का संजीवनी ताई अजून कंप्लीट? सिद्धू गेला असेल शाळेत.
अरे देवा, होईल होईल. पण ताई ते कसं लाईव्ह चाली ठेवत चला सारखी, म्हणजे पटापट वॉच टाइम कंप्लीट होतो. आपला जो तीन महिन्याचा वॉच टाइम आहे तोच पकडतात ते. आज सुट्टी आहे हो का? नमस्कार ताई. नमस्कार का दादा, नमस्कार. सिद्धूला कसं काय सुट्टी आज? आज तर आमच्याकडे शाळा आहे.
गाडी आली बस आहे.
आण बरं लवकर. काय कुठं आला? काय नंतर डबल ठेवून देतो मला. जा कुठं पंधरा जागा
लाईक डन, धन्यवाद. झाला का विकास दादा कापूस वगैरे वेचून झाला का?
बस.
ताई तुम्ही भेटत नाही, काय करू?
कोणाचं आहे तिकडं?
हा तिथं गाडी काढत नाही होई.
ऑफिसमध्येच नऊ तास जाते,
कोणाचं आहे तिकडं?
ते आपलं ते नामदेवर तुम्ही
टाइम भेटत नाही.
हा, रामदेव जास्त नाही गाडी.
ते
ताई संध्याकाळी लावून द्यायची घरी गेल्यापासून झोपेपर्यंत चालू ठेवा. हो ताई, कापूस संडेचा स्कूलमध्ये स्टे आहे हो का?
हा, त्याच्या तिथे कोणाचं आहे?
मारलं की
मामी पेन द्या.
ते नाही सध्या नका मग.
कापूस चांगला होता ना?
पेन नंतर कागद द्या.
गाडी एकदम भारी दिसतात. गाड्या खाली करणार नाही तू.
हम्म?
गाड्या खाली करणार जाऊ दे, ऊस भरून देऊ. हा
काय
ऊस भरून देऊ.
काय तुमच्या हिशोबाने तुम्हाला
खाली करायला ड्रायव्हर
बरकत.
सांगतो पाणी मारायला. चाल रे.
हो ताई, असंच करणार आता. आणि अर्चना ताई लाईव्हला येऊ वाटत नाही काऊन हो? <laughs> अर्चना ताई काय झालं, काऊन नाही येऊ वाटत? काय झालं अर्चना ताई? विजय दादांना काय झालं? मेसेज मागे घेतलाय.
दोन. हो.
लाईव्हला आल्यानंतर माणसं काहीही बोलतात. नाही ताई, आपल्या लाईव्हवर तसं काही नाहीये. हे विजय भाऊन केले होते का काही कमेंट? आपल्या लाईव्हवर तर असं काही कमेंट येत नाही. आली एखादी की आपण लगेच ब्लॉक करून टाकायचं, कारण लोकांना भिवून आपण का बरं पायमागं कशाला घ्यायचं आपण. काय बोलला तो विजय भाऊ?
तीन.
मी लाईव्हला नव्हते, नाही तर मग ढगत पोचवलं. सर्व आपल्या लाईव्हवर तर चांगलीच कंपनी येते एखादा, असे काहीच नाही बरोबर.
एवढं पाहिलं नव्हतं का?
संजीवनी ताई, या विजय दादानं केली का आपल्याला कमेंट?
मारा मग
मग लगेच ब्लॉक करून टाकावं लागेल ते.
दुसऱ्या मारे.
काय रे?
हो, कमेंट कोणा केली? विजयनं केली का?
चार.
कर रे भावा, कमेंट कर परत, बघू दे मला काय लाईव्ह ला येऊन. हो, विकास भाऊ येतात आमच्या गावाजवळचे ताई, ते पाच सहा किलोमीटर अंतर आहे.
मी एक विचारून घे.
नाही, अर्चना ताई म्हणतात काय पण बोलतात लोक, म्हणून म्हटलं कोणी काय कमेंट केली का.
ते मुलगा म्हणली होती का फक्त तूच मार खाशील म्हणलं.
कोण
पल्सर गाडी होती जवळ. हा
पाच.
खूप छान बोलतात. हो, छान स्वभाव आहे त्यांचा.
पाच झाले का?
खूप सपोर्ट करतात ताई, चॅनल नाही काही नाही पण सपोर्ट करतात ते.
एवढं म्हणलं शेवगा देऊन यार शेवगाच माहिती मित्र आहे म्हणलं मला सांगत
शाळा वापस काय म्हणा, वापस काय म्हणा शाळा.
शाळेत पाणी पिलं तर म्हणलं मग कुठं विचार एवढं सांग म्हणलं. पल्सर गाडी होती बा.
सहा. कोणी याची पल्सर गाडी आपल्या गावात कोणी कोणाची?
हे बाला,
एक कोणाचं?
शेती संदर्भात बोलतात. हो, शेती आहे ना त्यांच्याकडं. अहो ताई, त्यांच्याबद्दल नाही बोलत मी, माझ्या लाईव्ह बोलते आहे. आ, नाही अर्चना ताई, नवीन नवीन तुम्हाला तसंच होईल. एकदा का आपल्या लाईव्हवर ताई दादांना म्हणतो, भावानं ही लाईव्ह तुमच्या बहिणीची आहे, त्याच्यामुळे कमेंट तुम्ही जरा व्यवस्थित करा. त्याच्यामुळे आपोआपच सवय लागून जाते लोकांना.
कारण त्या एम पी यू पी वाल्या बाया असतात ना, त्या काही पण कमेंट करतात, तर त्यांना वाटतं सर्व महिला तशाची म्हणून. त्याच्यामुळं आपणच त्यांना सांगायचं की भावांनो, ही लाईव्ह फक्त तुमच्या ताईची आहे, भावा बहिणीची आहे. आपोआप सरळ कमेंट करतात. हो बरोबर आहे, तुमचा गैरसमज झाला आहे. हो का? जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. मला वाटलं आपल्या लाईव्हला केली का नो काही कमेंट.
तुम्ही असल्यावर मी गोचडे तुम्हाला
काही नाही आहे अर्चना ताई, लगेच ब्लॉक करून टाकायचं तसं आलं कोणी. माझ्या लाईव्हला पण तसं होत होतं पहिले पहिले, पण खूप दादांचा मला सपोर्ट होता, ते लगेच ब्लॉक करायचे.
आठ
मी वाचायच्या अगोदर. हो त्यांनीच पूर्ण लाईव्हचा खराब करून टाकला.
तुम्ही असल्यावर कोणाला घेणार आहे का? हा, तेच ना मग. तुम्ही असल्यावर
त्या बाया काय कमेंट म्हणजे काय करतात त्यांचं त्यांनाच कळतंय की आपली
जा तिथे.
काय करून राहिलो आपण. आणि त्यांना नेमकं मला कळतच नाही की त्यांनी पूर्ण लाईव्हचा पूर्ण खराबा करून टाकलाय.
तीन नऊ पाहिजे.
काय भेटत आहे ज्यांना आपल्या भारत देशात नाव खराब केलं आहे. हो ना, विजू दादा बद्दल नाही बोलत. हो हो, जाऊ दे जाऊ द्या. मला वाटलंय की त्या भावानंच काहीतरी कमेंट केली त्या आपल्या लाईव्हला. आणि आजच्या ताई असं कोणाला घाबरून आपण उगीच राहायचं. मला बघू द्या एकदा फोन कोणाचा आलाय तर.
खाली बोलतो रे. ए ए तू दगडी घे सध्या. जाऊ दे ती गाडी. ए आजी, त्या दिवशी आपण मोबाईल आणला होता, यश गाव पोरग होतं का ते? ते बाई.
कोण होत रे?
पल्सर गाडी द्यायचं ते मला काय म्हणे मध्ये एवढं करून माहिती का, तू फक्त शेळगाव दे म्हणे, मग सांगतो म्हणे तुला. मी म्हणलं असं का? भांगड काय झाली, एस टीतून उतरलो, इकडून ट्रॅक्टर आलं आणि मी मग उतरायला लागलो आणि आज चाललो, ते शाळा चिखलून आलं पण डायरेक्ट अंगावर गाडी घातली. आणि आता म्हातारी गोट बोलू राहिली का को बाई बस
हम्म, वाव खूपच छान.
हो ना.
काय झालं?
हा हा गाडी घेऊन आपण गाडी आणली
बर ताई येते, काळजी घ्या. हो हाय ताई, चष्मा लागला का? बाबा चष्मा मला मागच्या वर्षीपासून लागलेला आहे, पण आता परत चेकअप करावं लागलं, डोक्याचा खूप त्रास होत होता ना.
नाही, मग गाडी ना
येत नाही काय?
सात तीस ला जेवण करून आले सकराम दादा.
आकाश पाणी घेऊन गेला कसं हो, पाईप लाईन काढून द्यायची भरली अशी.
डोक्यात गाईनं लात मारलेली होती. नमस्ते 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 नमस्ते. आज पाणी नव्हतं, आज सारे गडबड गडबड काम होती खूप, त्याच्यामुळे मोबाईलच हातात निघाला झाला. ऑफिसमध्ये आहे, बिझी आहे सध्या. हो हो चालतंय चालतंय चालतंय, परत जेवायची वेळ होईल. आज पण मी पण दादा आज घरी पाव पाणी पण नव्हतं, नळ नाही आले, त्याच्यामुळं कपडे धुवायला शेतात गेले होते. हो बाय.
किती वेळ लागतो?
पाच सहा
पाच सहा.
पाच सहा एवढे.
मिक्स करून खाल्ले मग काय.
लाईक करून जा सकराम दादा.
तुमच्याकडे पंच मशीन आहे का ते बोसक पाडते?
नाही रे बाळा, ते कशाला आणलं मी?
मला अर्जंट काम.
काय करायचं त्याचं दाखवू?
ते फाईल पाठवायची दवाखान्यात, पण ते कागदपत्र नाही असे ते ते आपल्याला नाही झालं मग.
स्टॅपलर नाही चालत. मग दामन घ्यायचा.
कामं उकडं करत बसते त्याला किलरच पाहिजे सगळे.
हो का? आपल्या गावात कुठंच नाही भेटत मग ती.
याच्याकडे नाही
शशिकांतकडं
शशिकांत पाहिलं नाही हलकं ते किती
कुठंच नाही मग. पाहिलं बाबा त्याच्याकडे काही असेल ते काही.
सरांबा.
कधीपासून कधीपासून?
हा सांगतो ना मला नंतर. ये ये शेळगावला येरून घ्या आधी.
गुड मॉर्निंग वैशाली ताई, डीपी बदलला तुम्ही. राम राम टेलर ताई, नमस्कार संभाजी दादा.
तीन हजार माय
वैशाली ताई सॉरी वरती कमेंट केलं.
म्हणजे मी नाही करू राहिलो, तुपल्याकडे एक माळू झाडी
नमस्कार ताई, नमस्कार. राम राम टेलर ताई, राम राम.
बरोबर दादा.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ वैशाली ताई.
तीन माय मोठे
जेवण वगैरे झालं का? फराळाचं केलं ताई, आतापर्यंत चहा काय राहिला. गुरुवार आहे का तुम्हाला? आणि संभाजी दादा तुमचं झालं का जेवण?
हे गाडी
फोन येतोय. म्हातारीला जाऊ वावरात.
काय शेड्यावर करता तमाशा तेव्हा?
काय तिथल्या टाकू राहिला द्या. तुम्हाला काढून एक मुठभर द्या जा. कोण नाही म्हणतो.
काय करू राहिली ती तिकडे?
गाडी जाते ना, आपण गाड्या भरून आलो.
अ, जातीन गाडी.
झाले आणखी पहिले एक पाटे आमची बंद्या गटक दावणी ओके.
साडेपाच भरला का? वीस किलोच मग
कमी काढला म्हातारीने एका एकरात. एक एक करा.
उचल शर्ट.
मग आम्ही जास्त कापूस काढतो.
भरपूर पैसे येते ना.
दहा हजार आले असते डोक्याचे.
खर्च नाही लागला का? आपण मध्ये झालं का?
लागला असेल दही सगळा कुठला पण मग.
अहो कुत्र्यासारखं खतनीला व कोणी असं म्हणत नाही, खरं नाही म्हणत कोणी, खऱ्यात कोणी झोपती नाही.
कशाला म्हणा कोणी
हा.
एक एक टोपलं दे ना म्हातारी, किती बाऱ्या.
अहो लोकांच्या गाडीवर ते टोपलं नाही.
ते एका टोपल्याचे पन्नास रुपये, दुसऱ्या टोपल्याचे
मग पाया पायाला येडे मारू मारू बोलणं सोपं आहे. घातली पाणी आंघोळी किती कष्ट लागले मला सांग. तू आलेपासून पाणी ठेवलं दोनदा, कपडे काढायला दिले, हातपाय घासले, चपली पुडी लावली, किती बेजारी होती.
पाहिलं पाणी आणायला बेजारी
आणि मला गेली बाई आंघोळी.
हे असं होत होतं म्हणून
पाणी कधी देतो कोण काय बिचारा.
नाही तर पळून नव्हतं जातो.
अहो कावर आले.
पर इन्शुरन्स बघत टाका.
अहो तुमचं टाका ना, कशाला बसा रडायला लागलं कोणाचं?
पाहिजे आता थोडी
अहो देव का ना देव.
पाच रुपये होते साहेबराव, पाच रुपये होते.
का घेतला का ना? का घेतला?
साडेपाच झाला.
काही पुरत नाही म्हणजे वावर, मग आता काय करायचं?
वावर पुरतच नाही, किती करणार ते.
पाच पाच क्विंटल शेहेचाळीस किलो झाला.
आता आता मला म्हणे गहू त्याला त्याच्यात नाही, मला गहू नाही त्याला.
नाही बाबा, हिशोब चुकतो का? पाच क्विंटल शेहेचाळीस किलो
लावा रे भाग लावा ना. लावला नाही का शेतू बाबा?
नाही, तीन किलोची भारी येते. पाच फाऱ्या तीन क्विंटल, दहा पा तीन क्विंटल पंधरा फाऱ्या.
अठरा.
हा, अठरा मग तीन फाऱ्या पुन्हा नऊ दोन सहा सहा चार सहा नऊ पाच क्विंटल उरले पैसे.
पंचेचाळीस पंचेचाळीस रुपये चाळीस का पंचेचाळीस रुपये. चाळीस हजार बस झाला. त्या वावरात वावरातला नाही का
अडतीस हजार सातशे सहाशे रुपये झाले.
हा हो ना. ते वावरात नाही का वावरात असं ना काही.
हा.
मंदाबाई कापूची असला मंदाबाई झाली असेल तुझी.
मी तर म्हणतो राहिलो ते उपटून टाकू पराठी आणि बाजार पेरून तिकडे.
तू कर ना मग, म्हातारं कोण होत नाही ना मग तू कर, तू कर ना उपट
मग आता पराठी ते काय हे कोण प- हे केलं?
कर ना मग तू तुला नाही त्याला तुलाच परत करायला लागल. म्हातारी दम द्यावा
हा ना, हे व- ते वरचं वावर नाही इकडलं. ते माणूस पाणी द्यायला तयार आहे दोन आपल्याला बाजार पेरायला.
कर ना मग. गाजर खाल्ले पाखरांचं राख लागल त्याला, राख लागल गाजर.
रागात काम नाही
ते काटे राहते त्याला.
हा.
कापूस होईल कसा कोणता
नाही रे, कुंटल
अहो काय होतंय?
अहो कसं कुठं होतं सगळं फुटून गेलंय आमच्या रानात.
सोयाबीन नाही होत. अहो आजी पण एवढं सांगतो मी तुम्हाला, त्याच्यात आता हे बोंड्या आहे का नाही, हे बंद करायला.
खिडक्या
खिडक्या.
आमच्या वावरात अशा झोपड्या होत्या, झोपाळ्याच्या झोपाळे
मेंढर आला मेंढर आला नाही तर उपटून टाकायला बी एक सोबती आणलं की त्याला पैसे दिले की होऊन जात ना.
कटर आणायचं डायरेक्ट.
त्याला पैसे द्या औषधचा आणून करा.
नाही तर आता शाळगात शाळगात नवीन मशीन आली अशी.
बाजरे बाजरे लावून
ते कसं
आमच्या गावात पण आहे.
चुरा करायची पहाड्या
हा
आमच्या गावात पण आहे.
पहाड चुरा करायची का?
तुमच्या गावात बी का?
त्या अमोल बांड्याकडं.
आता उपटून घेतल्या पहाटे जाळीतले उपटेल ना.
अहो डायरेक्ट भुगाच भुसच तयार होतो मस्त लगे.
उचलून काही उपटायची बिन मशीन पहाट उपटायची.
लगे म्हणजे काहीच नाही, वावरातच जायचं काम नाही आपल्याला त्या.
पा बाबा कर तू म्हातारी म्हातारा कर आपण काय
तुम्हाला
हे राव त्यांच्याकडे काय रे सुरू आहे ते.
लागले मोठं म्हणून.
सांग होती का?